जाऊ दिलं? विचारा, जाऊ दिलं का तुम्ही?
वापस आले चारही लोक.
खरं बोल तू, तू खरं बोल. नाही जाऊ दिलं ना स्पॉटला? मक्तेदारी आहे साली.
मुलीच्या वडील आणि मुलीच्या
त्याला सांगा जाऊ द्या म्हणून. त्याला सांगा पहिले. पहिले असू द्या नातेवाईक, पुरा गाव येईन सालेले, पुरा गाव येईन. सांग तू, बोल. नालायक लावले तुम्ही.
सर, काल काम झालं, काहीच अपडेट दिली नाही याने कालची.
अजूनपर्यंत दोन ते तीन डेड बॉडी भेटल्या नाही भाऊ. आणि सामूहिक अंत्ययात्रा काढू म्हणते.
ते तर माणुसकी ठेवली पाहिजे ना. त्याचे बाप इथं आले, स्पॉटवर जाऊ दे.
मारलं घरच्या लोकांना, नातेवाईकांनाच मारलं भाऊ. लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला, मारलं यांनी.
9 वाजताच्या ब्लॅक झाला, कोणी सांगायला तयार नाही की या प्लॅन मध्ये
करून बाहेर जाऊ देत नाही.
कुणाची माळ आहे ना, काय आहे तर?
इथून बाहेर निघू देणार नाही आम्ही मग.
आम्हाला जबरदस्ती ड्युट्या करायला लावते सर.
ते पहा,
हे कामगार इथेच आहे हे दादा.
बयानं घेतले तुम्ही कधी?